सगळ्यांना जय महाराष्ट्र. यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा, हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे. मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे, यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे. हे बघा, मला सगळं लुचलंय, माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे. मला जर काही झालं, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे. माझा मोबाईल घेऊन गेलेले आहेत, माझा मोबाईल यामिनी जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत, सगळ्या सोसायटीमध्ये आहेत. हे बघा, ही माझी कामवाली इथे आहे, माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे. आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडके काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत, ह्या मागे आहेत. माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी यामिनी जाधवच्या बायका. हा, ए मोबाईल देऊन जा ग, ए हलकट बायकानो, माझा मोबाईल देऊन जा. हा, माझा मोबाईल देऊन जा. हे बघा, हे सगळे ह्या सगळ्या बायका आहेत. मोबाईल देऊन जा, माझा मोबाईल देऊन जा चोरट्यांनो, मोबाईल देऊन जा. आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे, सगळे पोलीस सगळे बघतायत. हा सांग, सगळ्या चोरट्यांनो, भिकाऱ्यांनो मारून जाता का एकट्या पुरीला बघून? ए अगं, ए अगं बोलून जा, अगं बोलून जा ना. एकट्या घरात घुसून मारता का? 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 एकट्या घरात घुसून तू छिनाल का? ए तुम्ही घरात घुसून का? घरात घुसून मारता का? घरात घुसून, हा, सोसायटीमध्ये येऊन घरात घुसून मारता का? ही पोलीस लोक आणि देवेंद्र फडणवीस. ए बघ देवेंद्र फडणवीस, ए बघ काय करून ठेवलास तू, महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलास देवेंद्र फडणवीस. हा, मी आता अशी, मी शॉर्ट कपड्यावरती आहे, मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का? कुठं कुठं मला मार, तुम्ही सोसायटीमध्ये येऊन मारता का? सोसायटीमध्ये येऊन मारता का मला? हा, ह्या कोण कोण बायका आहेत ह्या सगळ्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे. हा, सोसायटी घरात घुसून मारतायत का? घरात घुसून मारता? हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे. सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात. अरे शंड यामिनी जाधव, शंड यशवंत जाधव, शंड एकनाथ तो एकनाथ शिंदे, शंड देवेंद्र फडणवीस. कोणाच्या बापाला घाबरत नाही मी. घरात येऊन सोसायटीमध्ये मारता का? होय का? अरे तुम्ही टोळके टोळके, एकटीला मला मिळून मारता का? अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर एकटी मर्द उभी आहे. या या हिजड्यांनो या. मी कधी कोणाला हिजडा शब्द वापरत नाही, पण तुम्ही नामर्द लोक आहेत. तुम्ही कशाच्या रणरागिणी? या समोर या ना, या सोसायटीमध्ये घरातून मारता का? होय का? हा, एकटीला म्हणून, एकटीला मिळून मारता का? एकटीला मिळून मारता का? या ना, आता कुठे गेलात?
अयोध्या पौळ यांनी यशवंत जाधव आणि यामिनी जाधव या दोघांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी अयोध्या पौळ यांना घरात घुसून मारहाण केल्याचा तक्रार त्या करत आहेत. फेसबुकच्या लाईव्ह माध्यमातून त्या त्यांच्याशी भांडत आहेत. त्यांच्या घरामध्ये येऊन त्यांना मारहाण केली आणि त्यांचा मोबाईलसुद्धा घेऊन गेल्यात, अशा पद्धतीनं अयोध्या पौळ यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की अयोध्या पौळ या कशा पद्धतीनं आक्रमक झालेले आहेत. एकटीला पाहून मारता का, मी घरामध्ये एकटी आहे आणि एकटी वाघीण तुम्हाला भारी पडणार आहे, असं सुद्धा अयोध्या पौळ या व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहेत. याचबरोबर अयोध्या पौळ यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली आहे, जोरदार टीका करत आहेत. अशाच पद्धतीनं त्या या व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अयोध्या पौळ या नेहमी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतात. त्या विविध पोस्टसुद्धा करत असतात. कधी त्यांच्यावर टीका टिप्पणी होते तर कधी त्यांचे कॉलसुद्धा viral होतात. अशाच पद्धतीनं अयोध्या पौळ यांच्यावर आता पुन्हा एकदा हल्ला झाल्याचं अयोध्या पौळ यांनी सांगितले आहे आणि त्या याबाबतीत पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रारसुद्धा दाखल करणार आहेत, असं त्यांनी याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अयोध्या पौळ यांच्याबरोबर जे काही घडले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.